पी सी आर म्हणजे काय हे अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे आणि ते कसे काढायचे, कुठे बघायचे हे सुद्धा सांगणार आहे. तर बरेच जण लोक शेअर मार्केट करत असतील पण त्यांना बऱ्याच काही गोष्टी माहीत नसतात. तर यामध्ये मार्केट पी सी आर म्हणजे काय आपण पाहणार आहोत. पी सी आर म्हणजे काय आणि तो कुठे पाहायचा आणि तो कुठे पाहायचा. तर मित्रांनो इकडे लक्ष द्या, पी सी आर काढण्याचे एक सूत्र आहे. तुम्हाला ऑप्शन चेन माहीत असेल तर ऑप्शन चेनमध्ये जायचं. ऑप्शन चेनमध्ये call side, option chain call आणि पुट असे दोन विभाजन केले जातात. तर या कॉल आणि पुट साईडचा टोटल ओ I, यांचे टोटल ओ I किती आहेत कॉलचे आणि पुटचे टोटल ओ I, तर याची बेरीज खाली दिलेली असते. तर पी सी आर, तर आपण एक सूत्र वापरून त्याचं पी सी आर काढतो. पी सी आर बरोबर पुट ओ I भागिले कॉल ओ I, तर तुम्हाला मिळून बरोबर पी सी आर. हाच पी सी आर कसा काढायचा हे मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने शिकवणार आहे. तर मित्रांनो पहिल्यांदा गुगलवर जायचं. या ठिकाणी तुम्ही निफ्टी ऑप्शन चेन म्हणून सर्च केल्यानंतर तुम्हाला पूर्ण निफ्टीची ऑप्शन चेन मिळेल. तर ह्या चेनमध्ये तुमच्या डाव्या डाव्या हाताला व उजव्या हाताला कॉल आणि पुट साईडचे ओ I दिलेले आहेत. तर ह्या ठिकाणी तर मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ओ आय आणि पुट साईडचं पाहायला गेलं तर ह्या ठिकाणी पुट साईडची ओ आय. तर ह्या ओ आयची बेरीज कुठं केली जाते टोटल, तर तुम्हाला या ठिकाणी या ठिकाणी कॉल साईडची बेरीज आणि या ठिकाणी पुट साईडची बेरीज दिसेल. म्हणजे आता तुम्हाला काढायचं आहे पी सी आर, तो तो पी सी आर कसा काढायचा? पी सी आरचे मार्केटमध्ये खूप महत्त्व आहे. पी सी आर जर ते तुम्हाला पुढे सांगतो, पी सी आर म्हणजे मार्केटमध्ये कसं आपण बघायचं, कसं ॲनालाइज करायचं. तर हा पी सी आर काढण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, कॅल्क्युलेटर घ्यावं लागेल, त्यानंतर पुटचे ओ आय, त्यानंतर पुट साईडचे ओ आय किती आहेत, कॉल साईडचे ओ आय किती आहे, हे मॅन्युअली करावं लागेल. तर तसं न करता मी तुमच्यासाठी एक खास ट्रिक सांगणार आहे. तर तुमच्या ग्रो मोर डिमॅट अकाउंट नसेल तर ते ग्रो मोरचे डिमॅट अकाउंट आजच उघडून घ्या. यूट्यूबमध्ये लिंक दिली आहे, ते अकाउंट अगदी मस्त आहे. त्यामध्ये तुम्हाला पूर्ण ऑप्शन चेनविषयी माहिती दिसेल, पूर्ण ऑप्शन चेन दिसेल आणि त्यामध्ये ऑप्शन ट्रेडिंगसुद्धा करता येईल. तर मित्रांनो हे माझे तुम्हाला ग्रो मोरचे अकाउंट दाखवतो मी. ग्रो मोर डिमॅट अकाउंट हे अगदी सोपे आहे आणि सोप्या पद्धतीत यूजही करता येते. आता या ठिकाणी बघा, ग्रोमोर अकाउंट आहे. ग्रोमोर अकाउंटमध्ये निफ्टी ओपन केल्यानंतर तुम्ही इथं निफ्टीची ऑप्शन चेन पाहू शकता. तर ह्या ठिकाणी ऑप्शन चेन ओपन केल्यानंतर तुम्हाला हे सगळे स्ट्राईक प्राईस आणि एल टी पी दिसेल. तर या ठिकाणी तुम्हाला पी सी आर कसा काढायचा हे सांगणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पी सी आर दिलेला आहे, हे बघा, आपण इथं पाहू शकता पी सी आर. तर हा पी सी आर कसा ॲनालाइज करायचा हे कोणत्याही ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला दिसत नाही, फक्त ग्रो मोरमध्ये हा पी सी आर दाखवला जातो. तर मित्रांनो, हा पी सी आर मार्केट चालू असताना आपण या ठिकाणी अगदी सोप्या पद्धतीने बघू शकतो. तर आता एक सांगायचं झालं तर हा पी सी आर मार्केटमध्ये ॲनालाइज कसा करायचा बऱ्याच लोकांना माहीत नसतं. जर हा पी सी आर एकच्या वर म्हणजे एक पॉईंट दोन, एक पॉईंट वीस असेल, एकच्या वर असेल तर मार्केट अपट्रेंड असतं. हे बघा, तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता मार्केट अपट्रेंड आहे, आहे का नाही? तर हा पी सी आर आता तुम्हाला बँक निफ्टीचा पी सी आर दाखवतो मी. बँक निफ्टीचा पी सी आर हे बघा, एकच्या एकच्या खाली आहे, झिरो पॉईंट ऐंशी म्हणजे एकच्या खाली आहे. तर तुम्हाला इथं काय दिसतं आहे? मार्केट डाऊन ट्रेंड दिसतं आहे. तर हे पी सी आरचे महत्त्व आहे. तर तुम्हाला समजले असेल पी सी आर म्हणजे काय आणि तो कुठं बघायचा. तर ग्रोमोरचे डिमॅट अकाउंट उघडायचे असेल तर खाली लिंक दिली आहे, त्याला लिंक वापर करून ग्रोमोरचे अकाउंट उघडा. अगदी पी सी आर तुम्हाला सोप्या पद्धतीने दिसेल. न कॅल्क्युलेटरचा नो ऑप्शन चेन उघडता तुम्हाला त्या ठिकाणी दाखवलं जाईल दाखवलं जाईल.